नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश्वर गंगाधर कळलावे, शिक्षणशास्त्र विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, उपपरिसर उस्मानाबाद येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर एच एन जगताप सरांच्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. सेट आणि नेटच्या ह्या अद्ययावत अभ्यासक्रमामध्ये युनिट क्रमांक दहा हायर एज्युकेशन सिस्टीम या घटकांतर्गत Conventional Learning Program in India या घटकाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रामुख्याने या घटकाची माहिती आपण पाहत असताना यामध्ये Oriental conventional and non conventional learning program in India हे तीन घटक समाविष्ट आहेत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण Oriental Learning Program in India याविषयी माहिती पाहिली, तर आज आपण Conventional Learning Program in India या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. सोबत सोबतच या घटकामध्ये या किंवा या घटकावर तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात याविषयीही मी चर्चा करणार आहे. कन्व्हेन्शनल प्रोग्राम यालाच मराठीमध्ये पारंपरिक कार्यक्रम असं म्हटले जाते. भारतामधील पारंपरिक कार्यक्रम शिक्षणाच्या संदर्भामधले कोणकोणते आहेत याविषयी आज आपण चर्चा करतो आहोत. तर प्रामुख्याने पहिल्या वेळेस आपण ही संकल्पना समजून घेऊ की कन्व्हेन्शनल प्रोग्राम इन इंडिया हे कोणकोणते आहेत. Conventional education is also known as traditional education, म्हणजेच याला पारंपरिक शिक्षण किंवा ट्रॅडिशनल एज्युकेशन असंही म्हटलं जाते. तर तुम्हाला परीक्षेमध्ये यावर प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की conventional program is also known as, अशा प्रकारचे तुम्हाला काही पर्याय दिले जाऊ शकतात, traditional education, back to basic or customary education, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय हे दिले जाऊ शकतात. किंवा सी लर्निंग, याला सी लर्निंग असं सुद्धा म्हणतात. जो दुसरा मुद्दा आपल्या इथे समोर तुम्हाला दिसतो आहे, हा जो मुद्दा तुम्हाला दिसतो आहे सी लर्निंगचा, त्याला सी लर्निंग असं सुद्धा म्हटलं जातं. मग काय होतं, conventional education is also known as traditional education. जे पारंपरिक पद्धतीने चालत आलेले शैक्षणिक अधिगम आहेत, शैक्षणिक कार्यक्रम आहेत, त्याला आपण कन्व्हेन्शनल एज्युकेशन असं म्हणतो. त्याचबरोबर बॅक टू बेसिक याही नावानं ते ओळखलं जातं. ऑर कस्टमरी एज्युकेशन म्हणजे कस कस्टम, ज्या आपल्या रिच्युअल्स आहेत, ज्या आपल्या परंपरा आहेत, त्या त्याला कस्टमरी एज्युकेशन असंही कन्व्हेन्शनल एज्युकेशनला म्हटलं जातं. Refers to long established custom that society traditionally use in school, म्हणजे पारंपरिक पद्धतीनं ज्या शाळेमध्ये कार्यक्रम चालवले जातात त्याला प्रामुख्याने आपण कन्व्हेन्शनल प्रोग्राम किंवा कन्व्हेन्शनल एज्युकेशन, पारंपरिक शिक्षण असं आपण म्हणतो.
दुसरा भाग त्याच्यामधला येतो C learning is a short form of conventional learning. याच्यावर तुम्हाला त्याचं लॉंग फॉर्म सुद्धा विचारलं जाऊ शकतं, शॉर्ट फॉर्म देऊन लॉंग फॉर्म विचारला जाऊ शकतं किंवा त्याला कोणत्या नावानं ओळखलं जाईल असंही विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, C learning means conventional learning, C program means conventional program. It refers to conventional teaching and learning with a brick and mortar classroom facility. ही नेमकी काय आहे? ब्रिक अँड मोटार म्हणजे चार भिंतीच्या आत जे शिक्षण दिलं जातं त्या शिक्षणाला किंवा जे चार भिंतीच्या आत अध्यापन केलं जातं त्या अध्यापनाला किंवा चार भिंतीच्या आत जे कार्यक्रम चालतात त्या कार्यक्रमाला conventional program, conventional teaching, conventional learning या नावाने ओळखलं जातं. म्हणून ही हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम within a brick and mortar classroom फॅसिलिटीमध्येच चालतो, पारंपरिक पद्धतीनं चालतो, हे आपल्याला त्या संदर्भामध्ये लक्षात घेतले पाहिजे. Conventional learning contrast with e learning म्हणजे आता जे आपण ई लर्निंग, आता जो तुम्ही तुम्ही माझा जो व्हिडिओ पाहत आहात, आता जो तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम तुमच्याशी संवाद साधतो आहे, याच्याशी अगदी कॉन्ट्रास्ट हे कन्व्हेन्शनल लर्निंग असते. म्हणजे conventional learning is contrast with e learning. E लर्निंगमध्ये जे इन्स्ट्रुमेंट लागतात, ई लर्निंगमध्ये जे ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या कन्व्हेन्शनल लर्निंगमध्ये आवश्यक आहेतच अशातली बाब नाही. ई लर्निंगला चार भिंती असल्याच पाहिजे असं बाब नाही. ई लर्निंगला तुम्ही माझ्यासमोर बसलेच पाहिजे अशा अशातली बाब बाब नाही. मी ई लर्निंगच्या माध्यमातून तुमच्याशी कोणत्याही, तुम्ही कुठेही कोणत्याही गावी असाल, कोणत्याही कानाकोपऱ्यात जगामध्ये असाल तर मी तुमच्याशी संवाद साधू शकतो. परंतु कन्व्हेन्शनल लर्निंगमध्ये अशा प्रकारचा संवाद हा साधता येत नाही. तर त्यासाठी समोरासमोरच विद्यार्थी किंवा शिक्षक किंवा समोरासमोरच फेस टू फेस प्रक्रिया ही घडली पाहिजे. त्याला आपण कन्व्हेन्शनल लर्निंग असं म्हणतो. Conventional teaching or traditional teaching, त्याला दोन्ही नाव आहेत. Refers to teaching method involve instructor and the student. यामध्ये दोघंही इन्व्हॉल्व असतात. कशामध्ये? Conventional teaching or traditional. Conventional teaching प्रोग्राममध्ये दोघंही स्टुडंट आणि टीचर हे दोघंही एकमेकामध्ये इन्व्हॉल्व असतात. परंतु ई लर्निंग या प्रोसेसमध्ये एक गट इन्व्हॉल्व असेलच याची शाश्वती आपल्याला देता येत नाही. असू शकतो पण शाश्वती आपण देत नाही. परंतु यामध्ये दोन्ही गट फेस टू फेस असल्यामुळे इन्व्हॉल्व हे असत असतात. त्याला आपण कन्व्हेन्शनल प्रोग्राम असं म्हणतो. Conventional learning program in India हे पाहत असताना in the most part of our country conventional teaching method are used in the educational institute. बघा लक्षामध्ये घ्या की ही जी टीचिंग मेथड आहे, पारंपरिक शिक्षणाच्या ज्या पद्धती आहेत, अध्यापनाच्या ज्या पद्धती आहेत त्या मोस्ट ऑफ the इन्स्टिट्यूटमध्ये किंवा ज्या शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे वापरल्या जातात किंवा उपयोगात आणल्या जातात, हे आपण इथं लक्षामध्ये घेतलं पाहिजे. In conventional teaching method teacher illustrate the concept to the student with the help of the chalk and board method.
खडू फळ्याच्या माध्यमातूनच कन्व्हेन्शनल टीचिंग मेथड किंवा शिक्षक हे त्यामध्ये स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत असतात, ते संकल्पना समजावून सांगत सांगत असतात. आता मी जे तुमच्याशी संवाद साधतो आहे हे पीपीटीच्या माध्यमातून असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर ऑडिओच्या माध्यमातून असेल, परंतु तिथे अगदी फेस टू फेस लर्निंग असल्यामुळं किंवा फेस टू फेस कॉन्टॅक्ट असल्यामुळं खडू आणि फळा याच्या माध्यमातूनच कन्सेप्ट ही इलुस्ट्रेट केल्या जाते, म्हणजे स्पष्ट केल्या जाते. Every important things regarding the topic is written on the board and student make important notes from this. एखादा घटक जर तुम्हाला शिकवायचा असेल तर त्या फळावर त्याचे मुख्य मुद्दे हे लिहिले जातात. आपण अध्यापन करत असताना किंवा बघितलेलं आहे की जे काही महत्वाचे मुद्दे आहेत आपण फलकावर लिहित असतो आणि ते महत्वाचे मुद्दे हे विद्यार्थी लिहून घेत असतात, त्याला कन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग प्रोग्राम असं म्हटलं जातं. त्यानंतर student revise their notes and try to memorize the notes. विद्यार्थी ते सर्व लिहून घेतात, त्याला रिवाइज करण्याचं काम विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने समजलं त्या पद्धतीने ते समजून घेतात, त्याला रिवाइज करतात आणि त्या मेमराईज करण्याचं, स्मरण करण्याचं काम हे विद्यार्थी करत असतात. म्हणजेच याचा मुख्य उद्देश काय आहे? The main objective of conventional teaching is to clear the examination. म्हणजे परीक्षेमध्ये पास होणे हा कन्व्हेन्शनल टीचिंगचा मुख्य उद्देश आहे. यावर मी दोन परीक्षेला मी पाठीमागच्या प्रश्नपत्रिका चाळल्या, ते हे ऑब्जेक्टिव्ह त्यांनी विचारलं होतं की the main objective of conventional teaching is dash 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 dash, this is the clear the examination. हे त्याचं मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. म्हणजे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह जर विचारले तर कन्व्हेन्शनल लर्निंगचे ऑब्जेक्टिव्ह विचारले पाहिजे, लिहिता आले पाहिजे. कन्व्हेन्शनल लर्निंगमध्ये काय काय असतं? स्टुडंट मेक इम्पॉर्टंट नोट्स असतात, चॉक अँड बोर्ड असते, फेस टू फेस लर्निंग असते, इलुस्ट्रेट कोण करतो? शिक्षक करतो. कुठं करतो? चॉक अँड बोर्डवर करतो, चार भिंतीच्या आत असतं. हे वैशिष्ट्य हे कन्व्हेन्शनल लर्निंग प्रोग्रामचे आहे, हे आपण लक्षामध्ये इथं घेतलं पाहिजे. आता याची काही वैशिष्ट्ये आहेत ते आपण पाहूया. कन्व्हेन्शनल लर्निंगचे, पारंपरिक अध्ययन अध्यापनाची किंवा पारंपरिक प्रोग्रामची. It is on campus education with fix time. हे ऑन कॅम्पस एज्युकेशन आहे, ऑफ कॅम्पस नाही आहे. ऑन कॅम्पसमध्ये म्हणजे तुम्हाला त्या परिसरामध्ये यावंच लागते हे शिक्षण कन्व्हेन्शनल प्रोग्राम शिक्षण घेण्यासाठी किंवा पारंपरिक शिक्षण घेण्यासाठी. त्याचा विशिष्ट असा कालावधी असतो, विशिष्ट असा टाइम ठरलेला असतो. रिक्वायर रेग्युलर अटेंडन्स, विद्यार्थ्यांना हे उपस्थित राहणं हे अनिवार्य असतं कन्व्हेन्शनल प्रोग्राममध्ये. प्रेस्क्राइब्ड करिक्युलम, विशिष्ट प्रकारची अभ्यासक्रमाची ही रचना असते, विशिष्ट प्रकारचा ढाचा अभ्यासक्रमाचा तयार असतो. Emphasis more on teaching not for learning, not on learning. म्हणजे हे एक टीचर सेंटर्ड म्हणून आपण त्याला म्हणतो की टीचिंगवर, म्हणजे माझा अभ्यासक्रम हा पूर्ण झाला पाहिजे. पारंपरिक ह्या कन्व्हेन्शनल प्रोग्राममध्ये माझा अभ्यासक्रम पूर्ण करणे यावर फोकस केला जातो. विद्यार्थ्यांना किती समजल्या गेलं यावर जास्त फोकस नसतो.
Then आताच आपण बघितलं की टीचर सेंटर्ड आहे. Student learn student learn through listening and observation. विद्यार्थी हे कशाच्या माध्यमातून शिकतात? निरीक्षणाच्या माध्यमातून आणि लिसनिंगच्या माध्यमातून, ऐकण्याच्या माध्यमातून शिकत असतात. त्यांच्यासमोर हे बाकी काही गोष्टी ह्या ई लर्निंगच्या बाबतीतल्या कोणत्याही असत नाहीत, प्रॅक्टिकल गोष्टी ह्या असत नाहीत. Student assessment through the traditional way, that is written exam. म्हणजे याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे की स्टुडंट असेसमेंट कशाच्या माध्यमातून होते? रिटन एक्झामच्या माध्यमातून होते. ही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. आता परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे काही कॅरेक्टरिस्टिक्स कन्व्हेन्शनल लर्निंगच्या बाबतीत दिल्या जाऊ शकतात, कन्व्हेन्शनल प्रोग्रामच्या बाबतीत दिल्या जाऊ शकतात, कन्व्हेन्शनल टीचिंगच्या बाबतीत दिल्या दिल्या जाऊ शकतात. आणि ह्यापैकी कोणती कन्व्हेन्शनल प्रोग्रामची कॅरेक्टरिस्टिक्स नाही किंवा खालीलपैकी कोणती कन्व्हेन्शनल प्रोग्रामची कॅरेक्टरिस्टिक्स आहे, वैशिष्ट्य आहे, अशाही प्रकारचं हे विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही एक वेळेस हे ओव्हरलुक तुम्हाला करावं लागेल की कशा पद्धतीचा यामध्ये कार्यक्रम हे केला जातात. आता याचे काही मेरिट्स अँड डिमेरिट्स, त्याचे काही फायदे आणि तोटे पण आहेत. Merits of conventional teaching learning process, face to face interaction असतं याच्यामध्ये, कन्व्हेन्शनल लर्निंग पारंपरिक याच्यामध्ये समोरासमोर विद्यार्थी आणि शिक्षक असतात, ॲक्सेसिबिलिटी असते, त्याबरोबर स्ट्रक्चर्ड असतो, म्हणजे क्लास स्ट्रक्चर्ड, क्लासचं ॲटमॉस्फिअर स्ट्रक्चर्ड असतं, करिक्युलम स्ट्रक्चर्ड असतो, विद्यार्थी स्ट्रक्चर्ड स्ट्रक्चर्ड असतात, टाइम स्ट्रक्चर्ड असतो. हे सर्व गोष्टी स्ट्रक्चर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर डिसिप्लिन मेंटेन करता येऊ शकते कन्व्हेन्शनल लर्निंगमध्ये, डिसिप्लिन कंट्रोल्ड असते. सोशल अँड एज्युकेशनल डेव्हलपमेंट ह्या याच्यामधून होतं. म्हणजे क्लासमध्ये आता आपण ह्या पेंडेमिकच्या काळामध्ये पाहतो आहोत की ऑनलाईन क्लासेस आहेत, परंतु ऑनलाईन क्लासेस जरी असले तरी विद्यार्थी हे त्यांचे मित्रगट मिस करतायत, त्यांची इंटरॅक्शन मिस करतायत, त्यांचं त्या ग्राउंडवरचं खेळणं मिस करतायत. आपल्या घरामध्ये कितीही मोठं जरी खेळायला अंगण जरी असेल तरी शाळेमधलं खेळणे आणि त्यांचा जो सवंगड्यांचा गट आहे यामधून जी सोशल आणि एज्युकेशनल डेव्हलपमेंट होते ही एज्युकेशनल डेव्हलपमेंट कन्व्हेन्शनल लर्निंगची मेरिट्स म्हणून ओळखल्या गेलेली आहे. हे लक्षामध्ये आपण घेतलं पाहिजे. Focus on extra curricular activity conventional लर्निंगमध्ये करता येऊ शकतात. इमिडिएट फीडबॅक मिळतो, अगदी तुम्हाला ताबडतोब फीडबॅक की जो नॉन कन्व्हेन्शनल एज्युकेशनमध्ये शक्य नाहीये, जे आपल्याला ई लर्निंगमध्ये शक्य नाही. सुटेबल फॉर ऑल एरिया, मग तो रुरल एरिया असेल, अर्बन एरिया असेल, सेबन सेमी अर्बन एरिया असेल, ट्रायबल एरिया असेल, डोंगरी एरिया असेल, ह्या सगळ्या एरियामध्ये हे कन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग प्रोसेस किंवा कन्व्हेन्शनल प्रोग्राम हे सुटेबल आहे. परंतु जर ई लर्निंगचे प्रोग्राम जर आपण घेतले तर ट्रायबल एरियामध्ये किंवा रिमोट एरियामध्ये हे प्रोग्राम आपल्याला सुटेबल असत नाहीत. त्याच्यासाठी जी कनेक्टिव्हिटी लागते, त्याच्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट लागतात ते सर्व एरियासाठी सुटेबल आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून कन्व्हेन्शनल टीचिंग लर्निंग प्रोग्राम किंवा conventional program suitable for all area हे त्याचं मेरिट्स आहे. मोर इंटरॅक्शन याच्यामध्ये करता येऊ शकतं, कारण फेस टू फेस असल्यामुळे मोर इंटरॅक्शन शक्य आहे. No need of technical tools and equipment, याच्यासाठी कोणते टेक्निकल टूल नसतात. विद्यार्थी आणि शिक्षक किंवा हे असले की तुमचं कन्व्हेन्शनल एज्युकेशन सुरू झालं, कन्व्हेन्शनल प्रोग्राम हा आपल्याला रन करता येऊ शकतो. डिमेरिट्स, त्याचे काही तोटे आहेत. Lack of face to face interaction. Demerits कोण कोणते आहेत?
याचे फेस टू फेस इंटरॅक्शनचा अभाव याच्यामध्ये आपल्याला हे हे करता येऊ शकतो. Too much focus on presentation, little time left for practices. म्हणजे याच्यामध्ये प्रेझेंटेशनवरच जास्त टाइम हा खर्च केला जातो, परंतु प्रॅक्टिसला हा जास्त प्रमाणात टाइम हा मिळत नाही. जनरली वन साइडेड टॉकिंग, म्हणजे एकाच बाजूनं जास्त प्रमाणात बोलणं, म्हणजे जो काही समोरचा इन्स्ट्रक्टर आहे तो जास्त प्रमाणात वन साइडेड टॉकिंगचा भाग असतो. In talking notes instead of understanding and engrossing new ideas, विद्यार्थ्यांना नवीन आयडिया हे करण्यापेक्षा टॉकिंग नोट्स हे करण्यामध्ये जास्त भर हा कन्व्हेन्शनल प्रोग्राममध्ये असतो. इन्क्रीज रिस्पॉन्सिबिलिटी, रिस्पॉन्सिबिलिटी ही तुमची वाढते, कारण विद्यार्थ्यांना समजलं नाही समजलं हे जास्त प्रमाणात तुम्हाला तिथं एंगेज राहावं लागतं. Higher cost not only for money but also time, म्हणजे विशिष्ट अशा गटालाच तुम्हाला तिथपर्यंत शिकवता येतं. आता मी हे जो व्हिडिओ बन बनवत आहे हा कितीही तरी विद्यार्थ्यांपर्यंत हा हा टॉपिक पोहोचवता येऊ शकतो, परंतु जर प्रत्यक्ष असतील तर जास्तीत जास्त त्याचं लिमिटेशन येतं, ही त्याची डिमेरिट्स आपल्याला पाहायला येते. परंतु आता वर्तमान काळामध्ये जर आपण पाहायला गेलो तर वर्तमान काळामध्ये तुम्हाला हे दिसेल हे traditional education is still coming strong. आता वर्तमान काळामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. It is a very efficient and solid option. More importantly it's provide student with a good study plan. म्हणून या याला हा एक घटक आपण याच्यामध्ये विचार केला केला पाहिजे की या या घटकाचा. अशा पद्धतीनं कन्व्हेन्शनल लर्निंग, कन्व्हेन्शनल टीचिंग आणि कन्व्हेन्शनल प्रोग्राम याविषयी आज आपण माहिती पाहिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण non conventional education, non conventional program आणि नॉन कन्व्हेन्शनल टीचिंग याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.